नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण वांग्याची मस्त अशी झणझणीत आणि तेवढीच पटकन होणारी हिरव्या वाटणामधली भाजी बनवणार आहोत. आपण भरली वांगी काळ्या मसाल्यामध्ये तर हमेशाच बनवतो, पण अशी भाजी ही एक वेळेला ट्राय केली पाहिजे. तर हिरवं वाटण बनवण्यासाठी मी इथं एक चमचाभर सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्यासोबतच शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच्या पूर्ण साली मी काढून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती तिखट खाता यानुसार हिरव्या मिरच्या घ्या, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर हे आपल्याला मिक्सरमध्ये छान असं वाटून घ्यायचे. शक्य तेवढा प्रयत्न करा न पाणी घालता हे वाटण्याचं किंवा कमीत कमी पाणी घालून हे वाटण्याचा प्रयत्न करा. तर मी तर इथे जराही एक थेंबही पाण्याचा वापर केलेला नाही. तर मी काय केले, सर्वप्रथम खोबरं आणि शेंगदाणे ग्राइंड केलेत आणि त्यामध्येच नंतर हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर घालून व्यवस्थित असं मिक्स करून हे वाटून घेतले. तर पाण्याची गरज पडली नाही, कारण आपल्याला हे वांग्यामध्ये भरायचा आहे मसाला, त्यासाठी आपला मसाला पातळ होऊ नये यासाठी अशा पद्धतीने मी वाटण केले. तुमचं जर असं वाटलं नाही तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. तर मस्त असं आपलं वाटण तयार आहे. हे वाटण मी ताटामध्ये काढून घेतले. यासोबतच वांगे मी अशा पद्धतीने चार काप करून घेतलेले आहेत त्याच्या. तर वांगे आपल्याला पूर्ण कापायचं नाही कारण मसाला भरायचा आहे. तर या मसाल्यामध्ये आता आपल्याला घालायचे थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालताना लक्षात ठेवायचं आहे यामध्ये रस्सा खूप जास्त नसतो, हे फक्त भरलं वांगं असतं, त्यामुळे मीठ बेताने घालायचं आहे. किंवा तुम्ही मसाला वाटतो आपण त्यावेळेलाही घालू शकता, हरकत नाही, त्यावेळेलाही मस्त मसाल्यामध्ये मिक्स होऊन येतं. तर मीठ आणि हळद मी मसाल्यामध्ये अशी व्यवस्थित मिक्स करून घेते सर्वप्रथम. आणि त्यानंतर हा मसाला जो आहे तो या फोडी म्हणजे कट करून ठेवलेल्या वांग्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मस्त असा ओला मसाला आपला तयार झालेला आहे. न पाणी घालता न काही करता मस्त छान असा मसाला तयार झाला आहे. तर हा मसाला व्यवस्थित मी मीठ जे आहे ते एकजीव करून घेतले आणि आता हा मसाला आपल्याला अशा पद्धतीने वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर वांगं एका हाताने असं उघडून थोडंसं पकडायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हा मसाला जो आहे तो वांग्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि हलकंसं वांगं जे आहे ते चोहो बाजूनी प्रेस करायचं आहे, म्हणजे हा मसाला जो आहे तो वांग्यामध्ये व्यवस्थित असा सेट होतो. तर अशा पद्धतीने सर्व मांग वांग्यांमध्ये आपल्याला हा मसाला जो आहे तो भरून घ्यायचा आहे, म्हणजे हा मसाला व्यवस्थित वांग्यामध्ये चिटकून राहतो, शिजताना तो निघत नाही किंवा पडत नाही. तर पाहू शकता व्यवस्थित असा भरायचा आहे, खूप जास्तही भरू नका आणि खूप कमीही भरू नका. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हा मसाला घालून घ्यायचा आहे. तर मी इथं सर्व वांग्यांमध्ये मसाला जो आहे तो भरून घेतला आहे. तर पाहू शकता मस्त असे आपले मसाला भरून वांगे तयार आहेत. यापासून भाजी बनवायची. तुमची भाजी किती प्रमाणामध्ये बनवायची आहे यावरतीही तुमचा मसाला जो आहे तो कमी जास्त ठरू शकतो. मी इथे पाचच वांगी घेतलेत एका फॅमिलीच्या भाजीसाठी, तर तेवढ्यासाठी एवढा मसाला मी घेतला आहे. तुम्ही मसाल्याचं प्रमाण किंवा वांग्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता आणि मोजमाप नाही आहे, आपल्या आवडीनुसार आपण यामध्ये मसाले कितीही घालू शकतो असं आहे. तर बाकी कुठलाही मसाला यामध्ये घालायची गरज पडत नाही आहे. तर आता आपण भाजी बनवतोय त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले.
त्यामध्ये मोहरी टाकले, मोहरी छान तडतडली की यामध्ये मसाला भरून ठेवलेली वांगी जी आहेत आपली ती सर्व घालून घ्यायची आहेत आणि या वांग्यांना आपल्याला एक मिनिटभर तेलामध्ये परतायचं आहे. तर वांगी परतते वेळेला लक्ष ठेवायचं आहे की वांगी आपल्याला अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे, कारण वांगी एका सा एका बाजूनी फ्राय होतात आणि दुसऱ्या बाजूने अशीच कच्ची राहतात किंवा कमी जास्त फ्राय होतात. तर असं होऊ नये यासाठी वांगी जी आहेत ती तेलामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित चारी बाजूने आपली छान फ्राय झाली पाहिजेत, एवढं लक्ष द्यायचं आहे. एक मिनिटभरच फ्राय करायचं आहे, जास्त फ्राय करायची ही गरज नाही आहे. तर पाहू शकता वांग्यावरती छान असं फ्राय झालेले वन उमटलेले आहेत त्याच्यावरती. तर आपली वांगी फ्राय झाले तर काय करायचं आहे, जो शिल्लक राहिलेला आपला मसाला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हा मसाला आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मसाला आपला फोडून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित तेलामध्ये हा परतून घ्यायचा आहे. तर मसाला आणि वांगी ही एकत्रच अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहेत. खूप छान सुगंध येतो वांग्याचा वांग्याचा आणि मसाल्याचा अशा पद्धतीने भाजते वेळेला. तर हलकासा मसाला परतून घ्यायचा आहे, करपू नये एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि एक वाटी भरून पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं होतं, ज्यामध्ये आपण मसाला वाटला होता तेवढं पाणी फक्त यामध्ये घालायचं आहे. खूप जास्त पाण्याची गरज पडत नाहीये, कारण वांगी आपली ऑलरेडी आपण हलकीशी फ्राय केले त्यामुळे चवही खूप छान येते आणि शिजतातही पटकन. तर पाणी घालून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनिट ही वांगी आपल्याला शिजू द्यायची आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही वांगी शिजण्यासाठी, त्यामुळे पाणीही कमी घालायचं आहे आणि लक्ष द्यायचं आहे, एक दोन वेळेला मध्ये चेक करायचं आहे आणि आपली वांगी जी आहेत ती मस्त अशी शिजून झालेली आहेत. तर पाहू शकता आपली ग्रेव्ही ही मस्त अशी बनलेली आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे, खूप जास्त ग्रेव्ही आपली आटवायची नाही आहे, कारण ही भाजी जशी जशी थंड होत जाईल तशी तशी आणखीन घट्ट होत जाते. त्यामुळे अशा पद्धतीने जर रसा असेल यामध्ये किंवा आणखीन थोडासा पातळ ठेवला तरी हरकत नाही. तर मस्त अशी आपली वांग्याची चमचमीत, झणझणीत आणि वेगळ्या पद्धतीची भाजी तयार आहे. हमेशा हमेशा आपण काळ्या मसाल्यामधलीच बनवतो, तर अशा पद्धतीने एक वेळेला बनवून घ्या. वांग्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी मी इथं मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी बनवलेली आहे, कारण भाकरी आणि वांग्याची भाजी हे खूप छान कॉम्बिनेशन लागतं. तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता, असं काही हरकत नाही. तर चला आपण लगेच थाळी आपली लावून घेऊयात. तर मस्त अशी गरमागरम ज्वारीची भाकरी, आमच्या घरामध्ये ज्वारीची भाकरी जास्त प्रमाणामध्ये आवडते, तर इथं ज्वारीची भाकरी मी वाढलेली आहे. त्यासोबतच आपली जी हिरव्या मसाल्यामधली भरली वांगी होती ती घालून घ्यायची आहेत भाजी. तर खूप छान भाजी लागते, एक वेळेला तरी नक्की ट्राय करा. खूप सोपी पद्धत आहे, कुठलाही दुसरा मसाला यामध्ये घालायची गरज नाहीये. तर एक वेळेला आपणही अशी भाजी ही बनवू शकतो. तर पाहू शकता हा मसाला थंड थोडासा जरी थंड झाला तरी एवढा घट्ट होतो आणि भाकरीसोबत किंवा चपातीसोबत एवढा हा मसाला लागतो खाण्यासाठी. तर खूप जास्त याला ड्राय करायचं नाही, एवढीच काळजी घ्यायची आहे फक्त. आणि यासोबत खाण्यासाठी मी मस्त असा भाजलेला पापड घेतलाय आणि आंब्याचा सीझन आहे सध्या म्हणून मी इथं पिकलेला आंबा जो आहे तो घेतलेला आहे. तर मस्त अशी आपली भाजी इथं तयार आहे. तर आजची रेसिपी आपली बनवून रेडी आहे.
तर कशी वाटली तुम्हाला ही हिरव्या मसाल्यामधले भरली वांगी हे कमेंट नक्की करा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जावा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हालाही ही रेसिपी आवडली असेल तर जरूर ट्राय करा. खूप पटकन बनवून होते, यासोबतच खायलाही तेवढी छान लागते आणि वेगळी काहीतरी चव असते. तर धन्यवाद.